पिकलेले भात तिकडे सर्व पडून गेले. इकडे कच्चे आहेत, दुसऱ्यांचे आहेत ते, हे दुसऱ्यांचे सर्व पडून गेले. ते जास्त उंच झालं त्याच्यामुळे पडून गेले, होऊन गेले, सर्व पडले. आता हे बरं आहे, कच्चं पडलं नाही. बघते हे कसे झाले. रस्ता आहे इकडं, काय फिरले
जुनी चप्पल आहे.
अ लाल लाल झालंय भात. पाऊसच नाही कमी, नाहीतर कापले असते आता माणसाने. खायला मी बघायला चालले माझं कसं झाले भात. हे माझं भात इकडे कच्च कच्च कच्चे आहेत, कच्चे. माझे भात नाही पडले आणि हे कच्चेच आहेत, बघू शकता. तिकडचे ते पडून गेले सर्वांचे. तिकडे थोडे पडले वाटते, तिकडे तिकडे थोडंसं पडले, नाहीतर मग नाही पडले. बघायला आले मी, एवढे दिवस झाले आले नाही बघायला म्हणून आले. तिकडे पडलेले आहे थोडेसे, इकडे मेलेले सारखं आहेत ना, ते मेलेले आहे भात.
हम्म.
हे किती मस्त वाटते ना, जंगल जंगलमध्ये भात, सर्व कच्चा. तिकडे मध्ये गेले ना, तिकडे बरं आहेत, गेलेले जागजागी गेलेले आहेत.
हम्म.
बघू, चिखल पण आहे, कच्चा आहे. दिवाळीनंतरच पिकेल वाटते ना, दिवाळीनंतर दिवाळीनंतर पिकेल. कच्चा आहे, कश वाटते भात.
हे माझी भाती भात शेती. हे तर गेलेत वाटते, पात पातळ आहेत दाणे याला ना, की कच्चं आहे म्हणून तसं वाटते. पात पातळ आहे, जास्त उंच नाही झाले ना. इकडे इकडे पण हे जागे जागेत काही नाही गेले मरू, जागे जागेत असं आहेत. हे माझं भात शेती, भात शेती थोडंसे केले, कच्चे आहेत कच्चे. चला पुढे, नाही तर हे एक आहे कोपऱ्यापासून तिकडे दिसतो बांधलं कचरा दिसतो तिथून आहेत. आणि त्या वेळेला कच्चच आहेत. दिवाळ दिवाळीनंतरच कापायला घेणार. दिवाळीनंतर दिवाळीनंतर हे पिकलेले आहे, थोडंसं पिकलेले आहे. पण पाऊस पडतोय, चिखल चिखल आहे, सुकत करायला पण जागा नाही. इकडे पाणी थोडं थोडं आहे बघा, पाऊस चालूच असतो म्हणूनच असे आहे माझे भात, बघू शकता. इथून थोडं लाल लाल सारखं पडले ना, पहिले लावले होते म्हणून, जसं लावले ना तसे पिकायला लागले ते, जसे लावले तसे. हां, पहिले लावले होते म्हणून ते लालसारखं पडत आले. आणि इकडे लासला लावले ते कच्चंच आहे. इथून भाग दिसतो दोन, इकडे लाल तिकडे कच्चं असे दिसते. आणि हे पिकलेले आहेत. हे दाणे बघा कसे दिसतात का, असे आहेत ही. चालले आता घरी, घरी जाते मी आता, घरी घरी जाते. कसे वाटले व्हिडिओ शेताचे आणि माझं भात कसं वाटले भात शेती, कमेंट करून नक्कीच सांगा. Bye bye.